बीड लोकसभेचा खासदार कोण होणार ह्याची उत्सुकता राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला लागलेली आहे. ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. ह्या निवडणुकीचा सामना हा अटीतटीचा झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. कारण ही निवडणूक कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर गाजली नसून ही निवडणूक गाजली आहे ती म्हणजे जातीपातीच्या राजकारणावर. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाला आहे. ह्या निवडणुकीमध्ये बीडचा खासदार कोण होऊ शकतं? बीड लोकसभा मतदारसंघामध्ये झालेले 70.92% मतदान हे कुणाच्या पत्त्यावर पडू शकतं, हेच आपण आज ह्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने मतदान झालेले आहे, कुणाची जमेची बाजू आहे तेच पाहूया. सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बीड. बीड ह्या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर शरद पवार गटाचे आमदार ह्या ठिकाणी संदीप क्षीरसागर आहेत. संदीप क्षीरसागर हे बजरंग सोनवणे ह्यांच्या बाजूने आहेत, त्यामुळे ह्या ठिकाणी काहीशी बजरंग सोनवणे यांच्यासाठी अनुकूल वातावरण असू शकतं असं जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरा विधानसभा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे केज. केज ह्या ठिकाणी पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे ह्यांना सममतदान होईल, कारण ह्या ठिकाणी भाजपचे आमदार नमिता मुंदडा ह्या त्या ठिकाणच्या स्थानिक आमदार असल्यामुळे काहीशी मतदानाची जी जमेची बाजू आहे ते पंकजा मुंडे यांच्या बाजूने राहू शकतं असं देखील बोलले जात आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी जर एक विचार केला तर बजरंग सोनवणेचा ह्या स्थानिक मतदारसंघ असल्यामुळे त्यांना देखील तितकीच जमेची बाजू राहू शकतो. केज विधानसभा मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवारास समान मतदान राहील अशी जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात येत आहे. तर परळी मतदारसंघाचा विचार केला तर ह्या ठिकाणी पंकजा मुंडे यांचा स्थानिक मतदारसंघ आहे. ह्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा देखील हा मतदारसंघ असल्यामुळे ह्या ठिकाणी पंकजा मुंडे यांना भरघोस मताची लीड मिळू शकते आणि हा मतदारसंघ पूर्णपणे पंकजाताई यांच्या बाजूने राहिल्याचं ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालं आहे. त्यानंतर माजलगाव मतदारसंघ येत आहे. या ठिकाणी जर एक पाहिलं तर ह्या ठिकाणी माजी प्रकाश सोळंके तसेच मोहन जगताप तसेच रमेश आडसकर व माजी आमदार RT Deshmukh हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने असल्याचे पाहण्यास मिळाले आहे. परंतु ह्या ठिकाणी एक दुसरा जर विचार केला तर बजरंग सोनवणे यांच्या बाजूने एक कुठंतरी नवी फळी आल्याचं पाहण्यास मिळालं आहे आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष असल्यामुळे ह्या ठिकाणी हे नेते मंडळी जरी एकत्र आले तरी ह्या नेते मंडळींनी पंकजा मुंडे यांना च्या पदरात मत पाडण्यासाठी कितपर्यंत प्रयत्न केलेले आहे हे देखील पाहणं तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तर दुसरी जमेची बाजू म्हणजे बजरंग सोनवणे ह्यांना ह्या ठिकाणी सर्वसामान्य मतदारांनी भरघोस असं मतदान केल्याचं देखील ह्या मतदारसंघात पाहण्यास मिळालं आहे. तर त्यानंतर गेवराई विधानसभा मतदारसंघ येत आहे. ह्या ठिकाणी भाजपचेच आमदार आहेत आणि त्यानंतर अजित पवार गटाचे माजी नेते मंडळी देखील ह्या मतदारसंघामध्ये येत असल्यामुळे ह्या ठिकाणी पंकजा मुंडेंना कितपत फायदा होतो हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बजरंग सोनवणेसाठी हा मतदारसंघ अनुकूल राहिला आहे. कदाचित ह्या मतदारसंघातून बजरंग सोनवणेला चांगली लीड मिळू शकतं असं देखील बोललं जात आहे. तर त्यानंतर आष्टी मतदारसंघ येत आहे. आष्टी मतदारसंघाचा विचार करायचं झालं तर सर्वच नेते मंडळी हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने राहिलेली आहे. त्यामुळे हे नेते मंडळी कितपत पंकजा ताईंच्या पारड्यामध्ये मतदान टाकू शकतात, ताईंना किती लीड मिळवून देऊ शकतो हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरा विचार केला तर ह्या ठिकाणी बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागं कोण मतदार राहिलेले आहे, ह्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांना लीड मिळू शकते हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर ह्या एकंदरीत ह्या सर्व बीड लोकसभेचा विचार केला तर नेते मंडळीच्या बाजूने जर पाहिलं आणि नेते मंडळींनी जर मतदान यशस्वीरित्या पंकजाताई यांच्या पारड्यात पाडण्याचा जर प्रयत्न केला असेल तर बीडचा खासदार म्हणून पंकजाताई मुंडे ह्या विजयी होऊ शकतात. परंतु जर नेते मंडळीकडून जर पंकजाताईंच्या पदरात मतदान पाडण्यास जर अपयश आले तर ह्या ठिकाणी बजरंग सोनवणे देखील भरघोस मताने असे निवडून येतील असं भाकीत वर्तवलं जात आहे. परंतु ह्याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.